सर्वांना नमस्कार आणि सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत धर्मसूत्रातील आचार संकल्पना. कल्पसूत्रातील धर्मसूत्रे व्यक्ती आणि समाज यांच्या संबंधांवर प्रकाश टाकणारी आहेत. व्यक्ती हा एक घटक आहे आणि अनेक व्यक्ती एकत्र येऊन बनणारा एक समूह की जो काही नियमांनी ह्या सर्व व्यक्तींना एकत्र बांधणारा आहे, तो म्हणजे समाज होय. प्रत्येक व्यक्तीला अधिकार जसे आहेत तसे कर्तव्य देखील आहेत. धर्म म्हणजे काय आणि परंपरेने धर्माचे विभाजन आचार, व्यवहार आणि प्रायश्चित्त यामध्ये कसं केलं आहे याविषयी आपण मागील पाठात अभ्यासला आहे. आता आपण आचार याविषयी या पाठातून जाणून घेणार आहोत. आचार म्हणजे काय? आपण आचरण हा शब्द पुष्कळदा ऐकतो. आचरण म्हणजे व्यक्तीचा व्यवहार होय. हा व्यवहार व्यक्ती इतरांबरोबर कसं वर्तन करते यातून लक्षात येत असतो. आचरण शब्दातही आचार हा शब्द आहे. हा शब्द आ उपसर्गपूर्वक चरधातूपासून बनलेला आहे. याचा अर्थ पण व्यवहार करणं, नैतिक व्यवहार करणं असा आहे. आचार हा नैतिक दृष्टीने सदाचार आणि दुराचार अशा दोन पद्धतीत विभागला जातो. यातील सदाचार म्हणजे शास्त्रसंमत आचार अथवा व्यवहार आणि दुराचार म्हणजे शास्त्र असंमत आणि माणसासाठी अहितकारक असा व्यवहार, अर्थात माणसासाठी नाही तर सृष्टीसाठी सुद्धा, असे सोप्या शब्दात म्हणता येते. ज्यास आपण धर्म म्हणतो त्याचं मूर्त रूप म्हणजे आचार असं सोप्या शब्दात सांगता येईल. आपल्या आचरणातून, व्यवहारातून असा एक आदर्श प्रस्थापित करायचा की जो पुढे येणाऱ्या पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल. यातूनच विविध प्रथा देखील जन्माला येतात. जसं एखाद्या समूहामध्ये विशिष्ट उत्सव विशिष्ट समयी साजरा करण्याची पद्धती, उपासनेच्या पद्धती निर्धारित करणं, विशिष्ट पद्धतीने पदार्थांची मांडणी करणं, चालीरीती इत्यादी. हे सर्व या आचार या शब्दातून समजतं. धर्मशास्त्रातील आचाराचा विचार करताना वर्णव्यवस्था, पुरुषार्थ विचार, ऋणसंकल्पना, विविध प्रकारचे संस्कार या सर्वांचा विचार करावा लागतो. भारतीय प्रदेशातील समाजाच्या जडणघडणीचा विचार केला तर त्याचा पाया हा वर्ण आणि आश्रम ही व्यवस्था दिसते.
यातील वर्ण ही कर्माधिष्ठित व्यवस्था आहे, तर आश्रम ही आयु म्हणजे वयो आधारित अशी व्यवस्था आहे. आता आपण जाणून घेऊयात वर्णाश्रमाविषयी, पण तत्पूर्वी एक छोटासा प्रश्न. सदाचार म्हणजे काय? पर्याय एक, चांगलं आचरण. पर्याय दोन, शास्त्रसंमत आचरण. पर्याय तीन, स्वतंत्रता. आणि पर्याय चार, दुसऱ्याला संतुष्टी मिळेल असं आचरण. बरोबर उत्तर आहे शास्त्रसंमत आचरण. सदाचारामध्ये मानवाच्या हिताचा विचार असतो आणि शास्त्रकारांनी त्या त्या कालानुरूप माणसाचे कर्तव्य आणि अधिकार विचारात घेऊन शास्त्र निर्माण केलेली आहेत. आता आपण वळूयात वर्णानुरूप कर्तव्य कर्म आणि आश्रमधर्मानुरूप व्यवहाराकडे. प्रथम बघूया वर्णधर्म. वर्ण हा शब्द भ्रू या धातूपासून तयार झाला. याचा अर्थ होतो निवडणं. धर्म या शब्दाचा अर्थ काय तर कर्तव्य. आपल्या स्वभावानुसार आपल्याला जे कर्म करायला आवडतं ते आपण आपल्या उपजीविकेचे साधन म्हणून स्वीकारू शकतो. मुळात समाजाच्या सर्व प्रकारच्या गरजा भागविल्या जाव्यात या हेतूनेच ही वर्णव्यवस्था निर्माण केलेली आहे. वर्ण चार सांगितलेले आहेत आणि ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. यातील स्वाध्याय, अध्ययन, अध्यापन, यज्ञ करणं, यज्ञ करवून घेणं, दान स्वीकारणं, दान देणं हे ब्राह्मणाची मुख्य कर्तव्य मानली आहेत. अध्ययन, यजन करणं, शस्त्र चालवणं, दान देणं, संरक्षणादी क्रिया करणं हा क्षत्रधर्म समजला आहे. अध्ययन, यजन, दान देणं, कृषी, पशुपालन आणि व्यापार हे वैश्यांचे कर्तव्य सांगितलं आहे. आणि सेवा, कृषी, पशुपालन, व्यापार, विविध कला जोपासणं, कारागिरीची कामं करणं ही शूद्र धर्माची कर्तव्य म्हणून मानलेली आहेत. या सर्वांचा विचार केला तर इथे समाजाला आवश्यक अशा सर्व क्रियाकलापांचा समावेश या चार वर्णातून केलेला आहे. त्यामध्ये अकॅडमिक्स म्हणजे शैक्षणिक विचार आहे, डिफेन्स अँड गव्हर्नन्स म्हणजे सुरक्षा व्यवस्था आणि कार्यव्यवस्था किंवा राज्यव्यवस्था आहे, ट्रेड अँड कॉमर्स म्हणजे त्या ठिकाणी व्यापार उद्यमाचा विचार आहे आणि विविध प्रकारच्या सेवा म्हणजे सर्व्हिस सेक्टर या सर्व बाबींचा विचार केला, ज्यामुळे एखाद्या समाजामध्ये व्यक्तीच्या प्रगतीसाठी पोषक असं वातावरण निर्माण होत असतं.
यात महत्त्वाचं असं की ही व्यवस्था कोठेही व्यक्तीला बांधणारी नव्हती. व्यक्तीचे गुण पाहून, त्याच्या आवडीनिवडीचा विचार करून व्यक्ती यातील कोणतंही काम स्वेच्छेने स्वीकारू शकत असे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचे योगदान समाजाच्या विकासासाठी आपोआप होत असे. व्यक्तीच्या कौशल्यांना योग्य वाव मिळत असे. अर्थात सुरुवातीला अतिशय मुक्त असणारी, व्यक्तीच्या स्वेच्छेने चालणारी ही व्यवस्था कालांतराने बदलत गेली, हे पण वास्तव आहे आणि हे इतिहासाद्वारा समजतं. वर्णाश्रमाचा विचार करत असताना आपण राजधर्माचा विशेष विचार करणार आहोत. राजा हा राज्याच्या केंद्रस्थानी असायचा. लोकांचे हित त्याने पाहिलं पाहिजे अशी अपेक्षा त्याच्याकडून आहे. लोकांनी एकत्र येऊन राजा हे पद निर्माण केले असे आपल्याला मनुस्मृतीसारख्या किंवा इतर स्मृतिग्रंथ आणि धर्मसूत्रातनं समजतं. त्याचे मुख्य कार्य म्हणजे रक्षण करणं, न्यायदान करणं, समाजोपयोगी कार्य करणं आणि योग्य मार्गाने कोशवृद्धी करणं असं म्हणता येईल. अर्थात त्याबरोबरच अध्ययन, यजन, दानादी कर्तव्य पण तो पार पाडत असे. आपली प्रजा त्यांच्या त्यांच्या वर्ण आणि आश्रमानुरूप कार्य करते की नाही हे पाहण्याची जबाबदारीही राजाची असे. प्रजाजनांकडून अपराध घडला तर त्यांना शास्त्रानुरूप आणि अपराधाच्या स्वरूपानुसार दंड देणं हे देखील राजाचं कार्य आहे. क्वचित प्रायश्चित्तादी कर्मे त्यांच्याकडून करवून घेणं हा देखील राजधर्म आहे. योग्य व्यक्तीची योग्य पदावर नियुक्ती करणं हे देखील राजाचं कर्तव्य आहे. आपल्या पुत्राप्रमाणे त्याने प्रजेचा आणि राज्याचा सांभाळ करायचा आहे अशी त्याच्याकडनं अपेक्षा आहे. राजा हा राज्यासाठी महत्त्वाचा असला तरी तो प्रजेचा सेवक म्हणूनच राजपद सांभाळणारा आहे अशी धर्मशास्त्रकारांची स्पष्ट भूमिका आहे. या सर्व विवेचनावरून लक्षात येतं की राज्य चांगलं चालावं, प्रजाजनांचं हित व्हावं, जीवनमान त्यांचं उंचावत राहावं, संरक्षण व्हावं यासाठीची व्यवस्था म्हणून हे राजपद आहे. पुढे वळण्याआधी एक छोटासा प्रश्न. मूलतः वर्ण या शब्दाचा अर्थ काय? पर्याय एक रंग, पर्याय दोन निवडलेले उपजीविकेचे साधन, पर्याय तीन स्वर आणि पर्याय चार जन्माने प्राप्त होणारे उपजीविकेचे साधन.
बरोबर उत्तर आहे निवडलेले उपजीविकेचे साधन. वर्ण या शब्दातून आपल्याला हवे ते उपजीविकेचे साधन निवडणे हा अर्थ मुळात अपेक्षित आहे. नंतर या शब्दाचा अर्थ बदलत गेला, अर्थात वर्ण ह्या शब्दाची व्यवस्था बदलत गेली असं इतिहासाद्वारा समजतं. आता यापुढील विवेचनासाठी पुढील भागामध्ये भेटूया. तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.